जालना जिल्हा परिषदेसाठी गटनिहाय आरक्षणाची सोडत काढण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. जालना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी गटनिहाय आरक्षणाची सोडत जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात काढण्यात आली आहे. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत प्रक्रिया पार पडली. या सोडतीनुसार जिल्हा परिषदेच्या एकूण गटांपैकी मागासवर्गीय नागरिकांसाठी 15 गट, सर्वसाधारण वर्गांसाठी 33 गट, अनुसूचित जातींसाठी 8 गट आणि अनुसूचित जमातींसाठी 1 गट आरक्षित करण्यात आलाय. आरक्षण निश्चित होताच जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून जिल्ह्यातील राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंड. सोनाजी, तुम्ही काय सांगाल, गटनिहाय आरक्षण निश्चित झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय वातावरण कसे आहे आणि पुढील घडामोडींच्या बाबत काय अपेक्षित आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं नुकतंच बिगुल वाजलेलं आहे आणि आज जालना जिल्ह्यामध्ये आरक्षण प्रभाग रचना देखील पार पडलेली आहे. यामध्ये ओबीसीसाठी 15 जागा तर सर्वसाधारणसाठी 33 आणि अनुसूचित जातीसाठी 8 जागा तर अनुसूचित जमातीसाठी 1 असे एकूण 57 जिल्हा परिषदसाठी हे आरक्षण गटनिहाय सोडण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगानं आपण जर पाहिलं तर आरक्षण प्रभाग रचना होण्या अगोदर खूप असे उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून देखील जिल्हा परिषद सर्कलमध्ये दावा करत प्रचार करण्यास सुरुवात केलेली होती. मात्र प्रभाग रचनामध्ये आरक्षण सोडतीमध्ये ही जी प्रभाग रचनामध्ये आरक्षण सोडलेलं आहे यामध्ये सदरील गुडघ्याला बाशिंग बांधलेल्या उमेदवाराचा देखील मूड ऑफ झाल्याचं दिसतंय. विशेष सांगायचं झालं तर जालना जिल्ह्यामध्ये 57 जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सज्ज झालेले आहे आणि आता वरिष्ठ नेते कशा प्रकारे या जिल्हा परिषद सर्कलमध्ये कोणता उमेदवार देतात आणि कोणत्या पक्षाकडं जिल्हा परिषदचं पारडं व खेचून घेतलं जातं हे देखील पाहणं तेवढंच औचित्याचं ठरणार आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.